नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे 18 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी breaking news, ती म्हणजे माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबरचे वेतन बाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या माहे नोव्हेंबर महिन्याचे नियमित वेतन देयके सादर करण्याबाबत वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. सदर वेळापत्रकानुसार माहे नोव्हेंबर 2024चे वेतन देयक सादर करताना DDO 1 यांनी DDO 2 कडे देयक फॉरवर्ड करण्याकरिता दिनांक 13/11/2024 पर्यंत कालावधी देण्यात आला आहे. तर हायस्कूल मुख्याध्यापक आणि गट शिक्षण अधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रति स्वाक्षरीस्तव पंचायत समिती यांना दिनांक 15/11/2024 पर्यंत सादर करण्याचे निर्देश. तर DDO 2 ने शालार्थ प्रणालीतून देयके DDO 3 कडे 19 नोव्हेंबर पर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर हायस्कूल मुख्याध्यापक आणि गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा शिक्षण विभाग प्राथमिक येथे सादर करण्यासाठी दिनांक 22/11/2024 पर्यंत मुदत आहे. तसेच पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त शिक्षण सेवकांना शालार्थ ID मिळाले आहे अशांचे मानधन हे शालार्थ प्रणाली अंतर्गत अदा करण्याचे निर्देश. तर नाव नियुक्त शिक्षण सेवकांना मानधन अदा करताना त्यांचे बँक खाते क्रमांक व IFSC code शालार्थ प्रणालीमध्ये CMP bank details या टॅबचा वापर करून व्हेरीफाय करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर ब्रोकन कालावधीचे वेतन काढण्याकरिता संबंधित गट शिक्षण अधिकारी यांच्या परवानगीने काढण्याचे निर्देश आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.